आपल्याकडे एक म्हण आहे बघा, मातृदेवो भव पितृदेवो भव वगैरे वगैरे. पण आता काळ बदलला आहे आणि आता मातृचं माता माता मा, माता नाही मम्मी झाली, मॉम झाली वगैरे, पापाचं पाप्पा पा पॉप वगैरे वगैरे झाले. असो, तर आता काळ बदलला, वेळ बदलली, लोक बदलले आणि आता नवीन म्हण चालू झालेली आहे आणि ती आहे सासू देवो भव आणि सासरा देवो भव. म्हणजे एक वेळ आईबापांना वृद्धाश्रमात टाकलं तरी बऱ्याच वेळा आईबाप वृद्धाश्रमात असतात आणि सासू सासरे बोकांडी घेऊन बसलेले असतात. तर अशा पद्धतीनं वागणारे प्राणी आजकाल समाजामध्ये वाढलेले आहेत. पण आजची घटना जी आहे ती घटना ही आपलं डोकं फिरवणारी आहे, एक वेगळ्या पद्धतीची घटना आहे. ती घटना आता आपल्याला बघायची आहे. तर कर्नाटक राज्य आहे, त्या ठिकाणचं तुमकुरू नावाचा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं एक छोटंसं गाव आहे. बेंगळुरूपासून साधारण शंभर एक किलोमीटर अंतरावरती असणारं कोरतगिरे तालुक्यातील काठावरती चिंपुनगनहळ्ळी चिंपुनगहळ्ळी नावाचं गाव आहे. आता हे गाव मी नाव एकदाच घेतो, परत काही घेत नाही. तर अशा पद्धतीचं गाव आहे. त्या ठिकाणी मुत्यालम्मा नावाचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या परिसरामध्ये एक भटकं कुत्रं फिरत होतं. आता हे कुत्रं लेडीज होतं का जेंट्स होतं माहीत नाही, पण होतं, ते फिरत होतं. त्याच्या दातामध्ये एक मानवी हात होता आणि ते घेऊन इकडे तिकडे चाललं होतं. आता त्या बिचाऱ्याला काय माहिती हे नक्की काय, त्याला फक्त खायचं आहे, तो निघाला होता. तर आता हे लोकांनी बघितलं लोकांनी बघितलं आता ज्या अर्थी याच्या तोंडामध्ये मांस माणसाच्या हाडाचा तुकडा आहे, याचा अर्थ आजूबाजूला कुठेतरी डेड बॉडी पडलेली असावी. म्हणजे डेड बॉडी आहे याचा अर्थ कुणीतरी तिथं मारून टाकलेलं असावं. आता हे लोकांना वाटलं, नंतर त्यांनी पोलिसांना कळवले. मग पोलीस त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले. मग त्यांनी त्या कुत्र्याच्या हातातला म्हणजे तोंडातला घास जो आहे तो काढला आणि एक बॉडी पार्ट त्या ठिकाणी सापडला. ज्या अर्थी या ठिकाणी एक बॉडी पार्ट आहे, आता कुत्र्याने काही दहा किलोमीटर अंतरावरून आलेलं नसेल, इथल्याच काही एक दोन किलोमीटर अंतरावरती हे असेल आणि त्याच्यामुळे इतर बॉडी पार्ट जे आहे ते सुद्धा इथंच असू शकतात असंही पोलिसांना वाटलं आणि त्या परिसरात शोधायला सुरुवात केली. आजूबाजूला बघितलं, काही सापडलं नाही. त्याच्या आजूबाजूला बघितलं, त्याच्या आजूबाजूला बघितलं, असं करत साधारणपणे पाच किलोमीटरचा फेरा जो आहे ते सगळीकडे पोलीस शोध घेत होते आणि एका हाताने वेगवेगळ्या दिशांना आता पोलिसांना खेचायला सुरुवात केली होती. नंतर पोलिसांना एक पिशवी सापडली. त्यानंतर त्या ती पिशवी उघडून बघितली, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा एक तुकडा होता. त्यानंतर दुसरी पिशवी सापडली, त्यानंतर तिसरी पिशवी सापडली. म्हणजे फा पांढऱ्या करड्या रंगाच्या पिशव्या, प्लास्टिकच्या पिशव्या होत्या, त्याच्यामध्ये हे मांसल भाग होते आणि त्यामध्ये मग अशा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा बारा पंधरा एकोणीस ठिकाणी एकोणीस पिशव्या सापडलेल्या होत्या आणि सगळ्यांचा पॅटर्न सेम होता. पिशवी होती, त्याच्यामध्ये मानवी अवशेष होतं आणि ते बंद केलेलं होतं आणि ते टाकून दिलेलं होतं.
तर त्याच्यानंतर पोलिसांना जरी ते हाडं सापडत होती, तुकडे सापडत होते, तरीसुद्धा जोपर्यंत चेहरा सापडत नाही तोपर्यंत ती व्यक्ती कोण आहे हे काही कळत नव्हतं. आणि सुदैवाने डोकंसुद्धा सापडलं आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांनी ते सगळं म्हणजे लॅबमध्ये वगैरे नेलेलं होतं. आता ही जी बॉडी आहे ती बॉडी एका स्त्रीची होती आणि विशेष म्हणजे त्या स्त्रीच्या नाकामध्ये, कानामध्ये वगैरे ज्या पद्धतीनं दागिने असायचे तर ते तसेच दागिने होते. याचा अर्थ चोरी झालेली नव्हती, लूट झालेली नव्हती. मग हिला का मारण्यात आलं, इतक्या निर्दयीपणे तिचे तुकडे तुकडे का करण्यात आलेले होते, याचं कारण नक्की काय होतं? तर पोलिसांनी मग त्या भागातील बेपत्ता महिला ज्या आहेत त्यांची यादी मागवायला सुरुवात केली होती. आणि यादी मागवता मागवता एक नाव पोलिसांच्या समोर आलं होतं, ते होतं लक्ष्मी देवम्मा किंवा लक्ष्मी देवी. आणि या मॅडमचं वय साधारणपणे चाळीस पंचेचाळीसच्या आसपासचं होतं आणि बेल्लवी गावमध्ये ती राहणारी होती. आणि तिच्या पतीनं पत्नी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी हरवली अशा पद्धतीची तक्रार दिलेली होती. तिला त्या पत्नीला शेवटचं हनुमंतपुरा या ठिकाणी तिची मुलगी, तिचं नाव आहे तेजस्वी, तर त्या तेजस्वीच्या मुलीच्या घरातनं बाहेर पडताना तिला पाहिलं होतं. त्याच्यानंतर ती गायब झालेली होती आणि काही दिवसांनी तुकडे सापडायला लागले. नंतर तिचं मुंडकं सापडलं आणि मुंडकं सापडल्यानंतर मग ती मुंडकं बाकीचं वगैरे ते घरच्यांना दाखवलं आणि घ ती ओळख पटलेली होती. ती महिला ही लक्ष्मी देवीच होती. आता हे सगळं चित्र स्पष्ट झालं होतं. तिची हत्या झालेली होती. मुलीच्या घरातनं बाहेर पडल्यानंतर तिला मारण्यात आलेलं होतं. पोलिसांनी मग त्या भागातील C C T V footage तपासलेलं होतं, रस्त्यावरचे टोल नाके तपासलेले होते, पेट्रोल पंपाचे वगैरे बिल वगैरे ते सगळं पाहिलेलं होतं आणि सगळे धागेदोरे पोलिसांनी जुळवले होते. आणि त्याच्यामध्ये एका सी सी टी व्हीमध्ये एक पांढरी मारुती सुझुकी ब्रिझा आहे, तर ती ब्रिझा दिसली होती. आणि विशेष म्हणजे संशयास्पद बाब अशी होती की हे ही जी गाडी होती ती एकच गाडी चालवणारा एकच होता, येणारा जाणारा एकच होता, पण त्या गाडीचे दोन नंबर प्लेट होते. म्हणजे कदाचित तिकडून येतानाचा एक नंबर प्लेट आणि जातानाचा दुसरा नंबर प्लेट होता, पण गाडी मात्र एक होती हे पोलिसांच्या चाणाक्ष नजरेमध्ये आलेलं होतं. मग आता गाडी कोणाची होती, एवढं लपडीछपडी करणारी माणसं कोण आहेत? आणि त्यानंतर मग पोलिसांनी त्याचा धागा जुळवायला सुरुवात केली होती. आर टी ओकडे माहिती घेतलेली होती, नंबरांची माहिती काढली आणि उर्दिगिरे नावाचं गाव आहे, त्या गावामधल्या एका शेतकऱ्याची ही गाडी आहे हे पोलिसांना कळलं. मग पोलीस त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचले, त्याची डिटेल काढली होती. त्याचं नाव होतं सतीश के एन. विशेष म्हणजे ज्या दिवशी हत्या झाली होती त्याच दिवशी या प्राण्याचा फोन बंद होता.
दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याचा फोन बंद होता. हे सगळं तांत्रिक तपासात पुढं आलं होतं. आता विचार करा, बऱ्याच वेळा काय होतं की या गुन्हेगारांना असं वाटतं की आपण जर आपला फोन बंद ठेवला तर तांत्रिक तपास होणार नाही, आपण कुठे आहोत काय आहोत हे कळणार नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपला तांत्रिक तपास इतका पुढं गेलेला आहे की तुम्ही जर फोन चालू ठेवला आणि गुन्हा केला तरी सापडाल आणि फोन बंद केला आणि गुन्हा केला तरीही सापडाल. त्यामुळे फोन चालू करा किंवा बंद करा त्याबद्दल दुमत नाही, फक्त गुन्हा करू नका हे लक्षात ठेवा. तर तो फोन बंद होता, त्याच्यामुळे पोलिसांच्या ती गोष्ट लक्षात आली होती आणि त्यामुळे पोलिसांनी त्या सतीशला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर मग त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. तर मग माझी गाडी आहे पण मी कशाला काय करू वगैरे वगैरे, मी असा मी तसा, मी अमकं, मी क किती कष्ट करतोय, मी कशाला दोन नंबरचं काम करू, मी कशाला मारू, माझा काय संबंध येतो वगैरे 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 असं सगळं झालं. पोलिसांनी त्याला त्याच्या भाषेमध्ये समजावलं आणि त्यानंतर त्यानं कबूल केलं की त्याचा चुलत भाऊ, त्याचं नाव होतं किरण के एस, तर या किरणबरोबर ती मिळून या दोघांनी ही हत्या केलेली होती. आता सुरुवातीला सगळेच निर्दोष, आम्ही नाही आम्ही नाही आम्ही नाही. त्याच्यानंतर मग ह्याचे धागेदोरे समोर आलेले होते आणि या सगळ्यामध्ये आता ह्या दोघांना पकडलं, यांनी कबुली केली होती, कबुली दिली होती. आणि त्यानंतर एक नाव समोर आलं होतं, डॉक्टर रामचंद्रय्या यस. आता हा डॉक्टर रामचंद्रय्या जो आहे तो व्यवसायानं दंतवैद्य होता, दातांचा डॉक्टर होता. आणि या सगळ्यांमध्ये एक ट्विस्ट येतो आणि तो ट्विस्ट म्हणजे तो दंतवैद्य हा मयत झालेल्या महिलेचा जावई होता. म्हणूनच या घटनेला आपण नाव दिलेलं आहे जावई शोध किंवा जावई माझा भला. तर काही माध्यमातून याचं आडनाव रामचंद्रप्पा असं सुद्धा येतं. अर्थात रामचंद्रप्पा असू द्या नाहीतर रामचंद्रय्या असू द्या, शेवटी रामचंद्र आहे तर, आणि तो जावई आहे. आणि त्याच्यामुळे मग हा जो जावई आहे तो जावई त्या त्यानं हे सगळं का घडवलं, पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले होते, त्याला आतमध्ये घेण्यात आलं आणि घेतल्यानंतर त्याला विचारण्यात आलं आणि मग नाही हो नाही हो नाही करता मग त्यानं कबूल केलं होतं की त्यानंच त्याच्या सासूची हत्या केली होती. पण आपल्या सासूबाईंची हत्या करण्याचं त्याचं कारण काय होतं? तर पोलिसांनी ज्यावेळेस मग या तिघांनाही एकत्र बसवलं होतं, समोरासमोर बसवलं होतं आणि सगळे डिटेल काढलेले होते. तर तारीख होती तीन ऑगस्टची संध्याकाळ आणि लक्ष्मीदेवी ही मुलीकडे गेली होती, मुलीकडे थांबली होती. त्याच्यानंतर ती घरातनं बाहेर पडली. बाहेर पडल्यानंतर ती दारापाशी घरापाशी आली. घरातनं बाहेर पडल्यावरती तिनं बघितलं तिचा जावई हा तिथं आलाय, त्या फोर व्हीलर चालवत होता आणि त्याच्या पाठीमागं अजून दोन जण बसले होते. म्हटलं सासूबाई कुठं जायचंय? मग सासूबाई सांगितलं इथं इथं जायचंय. त्याच्यानंतर मग तो म्हटला बसा तुम्ही, चला मी तुम्हाला सोडतो.
त्यानंतर मग सासूबाई पुढच्या सीटवरती बसल्या, गाडी चालवत होता जावई, त्यांच्या पाठीमागं दोघ दोघं जण सतीश आणि किरण हे मारेकरी होते. काही अंतरावरती हे गेले. त्याच्यानंतर मागचे मारेकरी जे आहेत त्यांनी मागचे हात पुढं आणले. पुढं आणल्यानंतर मग त्या सासूचा गळा आवळायला सुरुवात केली. त्या सासूनं ते संघर्ष करायला सुरुवात केली, तिनं स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण दोन रगाट हात, दोन मर्दांचे हात, आणि त्याच्यामुळे मग त्या तिचा गळा जो आहे तो अजूनच दाबला गेला आणि त्याच्यानंतर मग तिचा श्वास अडखळला आणि काही वेळातच तिचं शरीर थंड पडलं आणि तिचा मृत्यू झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी बॉडी आहे ती बॉडी त्यांनी एका ठिकाणी घेऊन गेले. त्या ठिकाणी त्या बॉडीचे तुकडे केले आणि त्यानंतर ते तुकडे काही पिशव्यांमध्ये भरून वेगवेगळ्या ठिकाणी झुडपामध्ये वगैरे पुरावे सापडणार नाही अशा पद्धतीने टाकून दिले होते आणि तिची हत्या अशी झालेली होती. आता हे सगळं करण्याचा याचा उद्देश काय होता? त्याची ती सासू होती, मग सासूला यानं का मारलं होतं? आता तर याचा प्रॉब्लेम असा होता की याचं लग्न जे आहे ते हे दुसरं होतं आणि दुसऱ्या बायकोची ती आई होती आणि पहिल्या बायकोपासून यानं अजूनही घटस्फोट घेतलेला नव्हता आणि त्याच्यामुळे घरामध्ये वाद चालू होते, कलह चालू होता आणि या सगळ्यामध्ये त्या सासूचा विरोध होता. एकतर मुलगी आणि जावई यांच्यामध्ये वीस वर्षाचं अंतर होतं, नात्यामध्ये अमस असम असमतोल होता. त्याचबरोबर ती सासू जी आहे ते मुलीचं कुटुंब उद्ध्वस्त करेल अशी डॉक्टरला भीती होती, कारण ती सासू एकतर मुलीचे कान भरवत होती की नाही बाबा तुझ्यापेक्षा हा मोठा आहे, मग त्याला सोडून दे वगैरे वगैरे ते सांगत होते. आणि बऱ्याच वेळा संसार उद्ध्वस्त होताना जर त्या मुलीच्या आईनं संसारामध्ये लुडबुड केली नाही तर ते संसार टिकतात, पण बऱ्याच वेळा मुलींच्या माता ज्या आहेत त्या माता त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणी लुडबुड करतात आणि मग ते बिचारे जावई गप ऐकून घेतात वगैरे वगैरे. पण हा जावई पिसाळलेला होता की माझी सासू, आता आमचं लग्न झालेलं आहे, जे काही प्रॉब्लेम असतील तर ते आमचं आम्ही बघून घेऊ, सासूनं मध्ये लुडबुड करायची गरज नाही, किंवा सासूनं ठीक आहे तिने आधार द्यावा, तिनं सल्ला द्यावा, काही चुकीचं असेल तर ते सांगावं, पण असंच करा तसंच करा, हेच नाही करायचं तेच नाही करायचं, असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे. आता काही जावई ऐकून घेतात, काही जावई ऐकून घेतत नाही. मग त्यातला हा एक जावई होता आणि मग म्हटलं या सासूला एकदाची संपवून टाकू आणि त्याच्यामुळे मग त्यानं सासूला मारण्याचा सहा महिन्यापासून प्लॅन केलेला होता. आणि त्यामुळे मग त्यानं त्याचा एक पेशंट होता, त्याचं नाव सतीश, तर त्या सतीशला सांगितलं तुझ्या नावावरती एक गाडी घे. त्याच्यानंतर मग ते गाडी घेतल्यानंतर त्या गाडीमध्ये नंबर प्लेट आहे ते बदलण्यात आले होते. आणि या दोघांनाही सांगितलं त्याला आणि त्याच्या मित्राला की बाबा तुम्हाला दोघांना चार चार लाख रुपये मी देईल, पण माझ्या सासूला संपवून टाका. आणि ॲडव्हान्स म्हणून पन्नास पन्नास हजार रुपये त्यांना देण्यात आलेले होते. आणि हे सगळं त्यांनी नंतर हत्या घडवलेली होती. आता ज्यावेळेस हे जे काही तुकट तुटलेले हातपाय वगैरे सापडत होते त्यावेळेस गावामध्ये अशी अफवा पसरलेली होती की कुणीतरी जादूटोणा केलेला आहे किंवा कुणीतरी असं देह बलिदान, मानवी बलिदान वगैरे केलेलं आहे. त्यामुळे वातावरण भीतीचं पसरलेलं होतं. पण पोलिसांनी हे सगळं उघड केलं होतं आणि हे घरातलं वात म्हणजे सासूनं केलेली लुडबुड आणि त्यामुळे जावयानं डायरेक्ट तिचा मर्डर केला होता असंच प्रकरण समोर आलेलं होतं. आता या सगळ्यामधून आपल्याला धडा काय मिळतो, एक लक्षात घ्या आता बोलता बोलताच मी सांगितलं होतं की दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये पती आणि पत्नी यांच्याशिवाय बाकीच्यांनी त्यांच्यामध्ये लुडबुड करू नका. जे ऐकणारे बिचारे असतात ते ऐकून घेतात, जे ऐकत नाही ते अशा पद्धतीने घटना करतात. त्याच्यामुळे कुणाच्याही संसारामध्ये फक्त तुम्ही मार्गदर्शन करा, त्यांना चुकत असेल तर समजून सांगा, पण हेच असं करा तेच तसं करा असं करू नका. कारण आणि अजून एक गोष्ट की माणूस किती जरी गुन्हेगार कितीही शातीर असला, कितीही बुद्धिवान असला, कितीही त्यानं प्लॅन केलेला असला तरीही लक्षात ठेवायचं की आत्ता हे एकविसावं युग आहे, एकविसावं जग आहे, एकविसावं जनरेशन आहे. त्याच्यामुळे कोणताही गुन्हा आता लपून राहणारा नाही. त्यामुळे अशा ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा किंवा त्या आता त्यानं सासूला मारलं, सासूला मारलं याचा अर्थ आता त्या, त्या ज्याच्या ज्याच्याबरोबर लग्न केले ती मुलगी ह्याच्याबरोबर आणण्याची शक्यता सुतराम नाही. बरं, हा जेलमध्ये गेलाय, त्याच्यानंतर याची अगोदरची एक बायको आहे तिच्याबरोबर घटस्फोट घेतला नाही, आता ही दुसरी जी आहे ती त्याची मग लिगली पत्नी होत नाही, म्हणजे इथंही त्याचं नातं तुटलं, संसार उद्ध्वस्त झाला आणि त्याला अगोदरच्या पत्नीपासून काय मुलं बाळं असतील तर ती सुद्धा उघड्यावरती पडली. आणि त्याच्यानंतर हा जो सासरा होता तो सासराही त्याची पत्नी गेली, त्याचाही संसार उद्ध्वस्त झाला. म्हणजे यानं स्वतःचाही संसार उद्ध्वस्त केला, सासूचाही संसार उद्ध्वस्त केला, त्यानंतर सासूच्या मुलीचाही संसार उद्ध्वस्त केला आणि त्याच्या अगोदरच्या बायकोचाही संसार उद्ध्वस्त केला, स्वतःच्या मुलांनाही उद्ध्वस्त करून टाकलं. एवढं सगळं यानं मूर्खपणासारखं केलं, ती एक चुकीचं पाऊल उचलल्यामुळं. याच्यामधून त्यानं मध्यम मार्ग काहीतरी स्वीकारायला पाहिजे होता आणि त्या सासूला गप्प करण्याचे बाकीचे उपाय केले असते त्याने कायदेशीर पद्धतीनं किंवा घरगुती पद्धतीनं तरी ते चालले असते. पण अशा पद्धतीनं गुन्हेगारी करणं किंवा अशा पद्धतीनं या गोष्टी स्वप्नातही करू नका. आणि सासवांनाही माझी विनंती आहे की कोणाच्याही संसारामध्ये लुडबुड करू नका. तर आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.